बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्यानंतर बदलापूर येथे अभूतपूर्व असे आंदोलन पाहायला मिळालं. संतप्त नागरिकांनी रेल्वे सेवा अनेक तास रोखून ठेवली. आता या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. आज धुळ्यात युवासेनेच्या माध्यमातून शक्ती कायद्याची अंमलबजावणी करा असे म्हणत स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या मोहिमेत सहभागी झाले होते. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शक्ती कायदा महिलांवरील अत्याचार नियंत्रणासाठी कठोर शिक्षेची तरतूद असणाऱ्या शक्ती विधेयकाला 3 वर्षापूर्वी महाराष्ट्र विधानसभेत एकमताने मंजुरी दिली गेली. मात्र अद्यापही या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. त्यामुळे या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करा असं म्हणत युवासेनेच्या माध्यमातून देवपूर बसस्थानकाजवळ स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली.
बदलापूर इथे झालेली लाजनीय घटना जी आज सगळ्यांनाच माहीत आहे, त्याच्यानंतरही असे भरपूरसे घटना आपल्या पुढे येतच आहे. आपले उद्धव साहेब असताना त्यांनी एक शक्ती कायदा आणला होता, जो त्या नाकारत सरकारने लागू झालू दिला नाही. तो जर आज लागू झालेला असता तर या मुलींना न्याय नक्कीच भेटला असता. आमची ही सरकारला बोलणं आहे की हे शक्ती कायदा लवकरात लवकर लागू झालाच पाहिजे आणि आई बहिणींना, लेकींना सुरक्षा भेटलीच पाहिजे.
आज काय उपक्रम राबवला आपण?
आज त्यासाठी हा स्वाक्षरी मोहीम राबवली आहे, जेणेकरून ही शक्ती कायदा लवकरात लवकर लागू होईल आणि हे लेकींना, मुलींना न्याय भेटेलच.
हां.
बदलापूर येथे झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. सन्मान्य उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी शक्ती कायदा हा अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते, परंतु हा शिंदे फडणवीस सरकार या नाकारत्या सरकारने तो कायदाच लागू केला नाही. तो कायदा जर आज लागू झाला असता तर आज या पीडित मुलींना त्वरित न्याय मिळाला असता आणि भविष्यात अजून किती मुलींचा तुम्ही अत्याचार आणि अन्याय अशा डोळ्यांनी बघणार आहात, कधी हा कायदा आणणार आहात? या कायदा लवकर आणावा यासाठी आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे, युवती सेनेतर्फे आज आम्ही देवपूर बस स्टँड या ठिकाणी, कॉलेज परिसरामध्ये अनेक ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत, जेणेकरून या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून हा कायदा लवकरात लवकर लागू होईल अशी आम्ही या शिंदे फडणवीस सरकारकडे, या अकार्यक्षम राज्यकर्त्यांकडे आमची अपेक्षा करतो की ज्यांनी लवकर हा कायदा लागू करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.